कथा किंक्रांतीची. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत साजरा करण्याची पद्धत आहे. पौराणिक कथेनुसार एकेकाळी संकारसूर नावाचा राक्षस होता. त्या राक्षसाला वरदान होते की त्याचा मृत्यू कोण्याही पुरुषाच्या किंवा पशुपक्षाच्या हातून होणार नाही आणि त्यामुळे त्याला असं वाटत होतं की त्याला अमरत्व प्राप्त झालेलं आहे. संपूर्ण त्रिभुवनात त्याने आपल्या अत्याचाराने थैमान मांडले होते. देवांनाही तो बघत नव्हता. आपल्या शक्तीचा फायदा घेऊन तो गरिबांना प्रचंड प्रमाणात त्रास देत असे. तेव्हा सर्व देव आदिशक्तीकडे गेले. त्याचा वध करण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले. देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी संक्रासुराचा वध केला. हा दिवस किंक्रांत म्हणूनही ओळखला जातो. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसाला किंक्रांत असे म्हणतात. पौष कृष्ण तृतीया हा दिवस म्हणजे किंक्रांत आणि यालाच आपण करीदिनही म्हणतो. पौष महिन्यात सूर्यदेवाच्या आराधनेला विशेष महत्त्व आहे. सूर्य धनुराशीतून निघून मकर राशीत प्रवेश करतो. मकर संक्रांतीचा सण वगळता अन्य सणवार या महिन्यात येत नसल्यामुळे या मासाला भाकड मास असेही म्हणतात. तिळगुळाचा गोडवा आणि स्नेहाचा संदेश घेऊन येणारा पौष महिना हा सर्वांना हवा हवासा वाटतो. दक्षिणेत हे तीन दिवस सणासारखे साजरे केले जातात. तामिळनाडूमध्ये याला भोगी पोंगल असे म्हणतात. त्या दिवशी इंद्रपूजा आणि आप्तेष्टांना गोडाचे जेवण दिले जाते. अंगणात सूर्याच्या साक्षीने चुलीवर दुधाची खीर करून ती उतू जाऊ देतात. सूर्याला तसेच गणपतीला खिरीचा नैवेद्य दाखवतात. तसेच गाईला खीर खाऊ घालतात. महाराष्ट्रात तिळगुळाला जसे महत्त्व आहे तसेच दक्षिणेत खिरीला महत्त्व आहे. आपण किंक्रांत साजरी करतो तर दक्षिणेत मुट्टू पोंगल नावाने हा सण साजरा केला जातो. किंक्रांत हा विजय उत्सव आहे, पण या दिवसाला पंचांगामध्ये अशुभ मानतात. पंचांगानुसार या पौष महिन्यात मासाचे नक्षत्र हे पुष्य आणि त्याचा स्वामी गुरु विरक्ती वाढवणारा असल्यामुळे या महिन्यात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. साखरपुडा, लग्न, मुंज, सुपारी असे शुभ कार्य करत नाहीत. तसेच गाडी, घर खरेदी करत नाहीत. या दिवशी देवीची पूजा करून गोडधोड करतात. पदार्थाचा नैवेद्य दाखवला जातो. तिळाच्या पोळ्या करण्याची प्रथा आहे. किंक्रांती या दिवशी तीळ व गूळ आपल्याला खाण्यात यावा याचे नियोजन आपले ऋषीमुनी पूर्वजांनी आपल्या शरीराची ऊर्जा वाढावी, कडाक्याच्या थंडीपासून आपले संरक्षण करणे या हेतूनेच हे सण साजरे करण्याचे ठरवले असावेत.
महाराष्ट्रासारख्या अनेक भागात या दिवशी महिला शेण सारवत नाहीत. या दिवशी शिळी भाकरी खाल्ली जात नाही. बेसनाचे धिरडे बनवण्याची परंपरा किंक्रांत या सणाच्या दिवशी आहे. किंक्रांतीला मोकळे केस सोडून काम करणे वर्ज्य मानले जाते. घरात भांडण होत असतील तर या दिवशी शांत राहायला हवे. लांबचा प्रवास टाळायला हवा. आजच्या दिवशी कुलदेवतांचे स्मरण करून देवाची पूजा करायला हवी. तसेच अनेक ठिकाणी आजच्या दिवशी घरासमोर शेणाचे गोळे करून पूजा केली जाते. ज्याप्रमाणे भोगीच्या दिवशी बाजरीची भाकरी आणि सर्व भाज्या एकत्र करून भाजी बनवायची प्रथा आहे, तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी सर्वांना तिळगुळ वाटण्याचे आणि सूर्याची पूजा आराधना करण्याची प्रथा आहे आणि नवविवाहित सुवासिनींचे कौड कौतुक करण्याची प्रथा आहे. मात्र शास्त्रात किंक्रांतीच्या दिवशी कोणतेही शुभ कार्य करू नये असे सांगितले जाते. दक्षिण भारतातील किंक्रांतीचा दिवस हा मुट्टो पोंगल म्हणून साजरा करतात. या दिवशी गाई बैलांना स्नान घालून त्यांच्या गळ्यात फुलांच्या माळा घालतात. त्यांच्या शिंगांना बेगड लावून त्यांना सजवतात. गुरांना दुपारी गोडधोड जेवण घालून दिवसभर त्यांना मोकळे सोडतात. संध्याकाळी त्यांची गावातून मिरवणूक काढतात. त्यानंतर नृत्य गायनाचा कार्यक्रमही केला जातो. या दिवशी ह्या गोष्टी करणं टाळा. लांबचा प्रवास टाळावा. घरात वादविवाद टाळावा. मन शांत ठेवा. सर्वांशी आदराने वागा. केर कचरा काढण्यापूर्वीच केस विंचरा. देवी देवतांची पूजा तसेच नामस्मरण करा. सतत सतर्कता आणि पवित्रता राखा. या दिवशी कोणतेही शुभ कार्य सुरू करणे टाळावे, कारण किंक्रांत काळ वाईट शक्तींचा प्रभाव दर्शवतो असे मानले जाते. दानधर्म करा. किंक्रांतीच्या दिवशी गरीब आणि गरजू लोकांना अन्न, वस्त्र किंवा इतर आवश्यक वस्तू दान करणे शुभ मानले जाते. तीळ, गूळ, अन्नधान्य किंवा सुवासित वस्तू दान केल्यास सकारात्मक फळ मिळते. घरामध्ये दीप प्रज्वलित करा. सायंकाळी घरात दिवा लावून देवी देवतांचे स्मरण करा. घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. गुरुजन आणि वृद्ध लोकांचे आशीर्वाद घ्या. आपल्या वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घेऊन त्यांना सन्मान द्या. भविष्यकालीन कार्याची योजना करा. किंक्रांतीला नवीन सुरुवात करणे टाळले तरी आयुष्यातील कार्याची योजना तयार करणे योग्य असते. शुभ कार्य सुरू करू नका. या दिवशी गृहप्रवेश, विवाह, नवीन व्यवसाय किंवा इतर शुभ कार्य सुरू करणे अशुभ मानले जाते. कलह किंवा वाद करू नका. घरात किंवा बाहेर कोणत्याही प्रकारचा तणाव निर्माण होऊ नये याची काळजी घ्या. अयोग्य व्यवहार टाळा. चोरी, खोटे बोलणे, अपवित्र कृती किंवा कोणालाही हानी पोहोचवणे यापासून दूर राहा. घाईघाईने निर्णय घेऊ नका. या दिवशी घेतलेले चुकीचे निर्णय दीर्घकालीन हानी करू शकतात.
अनावश्यक प्रवास टाळा. किंक्रांतीला अनावश्यक प्रवास किंवा मोठ्या कामांसाठी बाहेर जाणे शक्यतोवर टाळावे. किंक्रांतीचे महत्त्व. किंक्रांत हा काळ आत्मचिंतनाचा, स्वच्छता आणि दानधर्म करण्याचा मानला जातो. या दिवशी देवी देवतांची उपासना आणि योग्य आचरण केल्याने जीवनात सकारात्मक बदल होतात. किंक्रांतीला काय करावे? पवित्र जागेची स्वच्छता. घरातील आणि मंदिरातील जागा स्वच्छ करा. देवघराची स्वच्छता करा. किंक्रांतीच्या दिवशी तीळ तेल लावून स्नान केल्याने शारीरिक आणि मानसिक शुद्धी होते असे मानले जाते. उपवास किंवा साधा आहार घ्या. या दिवशी पचायला हलका आणि सात्विक आहार घ्यावा. काही जण उपवासही करतात. ध्यान आणि जप. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूचे ध्यान किंवा मंत्र जप करा. विष्णू सहस्रनाम, श्रीसुक्त किंवा दुर्गा सप्तशतीचे पठण करा. सूर्यदेवाची पूजा. सूर्याला अर्घ्य द्या आणि सूर्यदेवाचे स्तोत्र म्हणा. किंक्रांत काळात सूर्यपूजा विशेष फलदायी मानली जाते. तीळ आणि गोड दान केल्याने पुण्यप्राप्ती होते. वृक्षारोपण. पर्यावरण रक्षणासाठी वृक्षारोपण करणे किंवा झाडांची काळजी घेणे शुभ मानले जाते. ज्येष्ठ नागरिकांची सेवा. वृद्ध लोकांच्या गरजा पूर्ण करा किंवा त्यांना मदत करा. त्यांच्या आशीर्वादाने जीवनात समृद्धी येते. तोंडाने वाईट शब्द उच्चारू नका. कोणालाही अपशब्द किंवा वाईट बोलू नका. शांतता आणि प्रेम टिकवा. घरातल्या पशुपक्ष्यांची काळजी घ्या. आपल्या घरात किंवा परिसरातील प्राण्यांना अन्न द्या. पक्ष्यांसाठी पाणी आणि धान्य ठेवा. रात्रभर जागरण टाळा. रात्री पुरेशी झोप घ्या, कारण जागरणाने मानसिक अस्वस्थता होऊ शकते. मांसाहार आणि मद्यपान टाळा. या दिवशी सात्विक आहार ठेवणे अधिक योग्य मानले जाते. अतिशय कठोर कामे टाळा. शारीरिक श्रम किंवा कठीण कामे टाळा. मोठे व्यवहार किंवा आर्थिक निर्णय घेऊ नका. जमीन, घर खरेदी किंवा इतर आर्थिक व्यवहार टाळा. शत्रुत्व वाढवू नका. कोणत्याही प्रकारचा वाद उकरून काढणे किंवा संघर्ष करणे टाळा. चर्चेत वेळ वाया घालवू नका. नकारात्मक किंवा फालतू चर्चेत गुंतून राहू नका. घरात अराजकता होऊ देऊ नका. घरातील शिस्त आणि सकारात्मकता टिकवा. देवांचा अपमान करू नका. देवी देवतांची पूजा योग्य पद्धतीने करा. अनादर करू नका. उधारीसाठी पैसे मागू नका. या दिवशी पैसे मागणे किंवा उसनवारी करण्याचे अशुभ मानले जाते. तणावग्रस्त होऊ नका. कोणत्याही परिस्थितीत तणाव घेण्याऐवजी शांत मनाने विचार करा. धन्यवाद.